आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना पुन्हा खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी स्वप्नाली. आज मोहन पालमध्ये सुद्धा आषाढी एकादशी निमित्ताने ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या माध्यमातून खूप सुंदर अशा पद्धतीने दिंडी सोहळा जो आहे ऑर्गनाईज करण्यात आलेला आहे. आणि अर्थात आपण बघत असाल तर आमदार किसनजी कथोरे जे आहेत इथे आपल्याला वारकऱ्याच्या रूपामध्ये दिसत आहेत आणि दिंडी जी आहे त्यांनी हाती घेतलेली आहे. खरं तर आज आपण हे क्षण जे आहेत ते टिपण्याचा प्रयत्न करतो आहे. खऱ्या अर्थाने आज विठू रुक्माईचं आपल्याला या ठिकाणी दर्शन होत आहे. बदलापूरचे आमदार आम्हाला असेच पाहिजे, तसेच सगळे आज मोहन मधील नागरिक बोलत आहेत. आज कसं वाटतंय आपल्याला, काय बोलाल?
तर म्हणजे आजचा दिवस हा सगळ्यांच्या दृष्टीने सगळ्यात आनंदाचा दिवस आहे. पंढरपूरला ज्यांची पावलं लागतात त्यांचा आशीर्वाद खऱ्या अर्थाने आमच्या बदलापूर वासियांना मिळावा यासाठी बदलापूरमध्ये अशा ज्या दिंड्या काढल्या त्यांच्यामध्ये सहभागी व्हायला आनंद वाटतो आणि मनापासून शुभेच्छा देतो.
आज आषाढी एकादशी निमित्ताने नागरिकांना कशा शुभेच्छा द्याल आपण?
या पांडुरंगाचरणी एकच प्रार्थना करेल की माझ्या नागरिकांना सुख समृद्धीने आरोग्य चांगलं राहो, हीच पांडुरंगचरणी प्रार्थना.
धन्यवाद दादा. तर अर्थात आपल्या बदलापूरचे लाडके आमदार आपल्यासोबत. नमस्कार दादा. आज मोहन मधील जे ज्येष्ठ नागरिक संघ आहे, आपण सगळे आहात, एक कुठेतरी सगळ्यांसाठी प्रेरणा म्हणून काम करत आहात. काय वाटतंय आज, कसं काय बोलाल?
आज खरं तर सर्वप्रथम आषाढी एकादशीच्या सर्व नागरिकांना मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा देतो. हे मोहन पाम्सच्या ज्येष्ठ नागरिक संघाचे आषाढी एकादशी निमित्तच्या दिंडीचं दुसरं वर्ष आहे आणि आपण बघत असाल की किती उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. आपली सनातन हिंदू संस्कृती आपल्या सगळ्यांना जपली पाहिजे, त्या दृष्टीने ही सगळी पावलं उचलून हे सगळं केलं जातंय. आपले सण खूप मोठ्या प्रमाणात साजरे केले गेले पाहिजेत आणि त्याचंच प्रतीक म्हणून आज ही दिंडी काढली गेली.
धन्यवाद दादा. तर तुमच्याही प्रतिक्रिया नक्कीच द्या. कसं वाटतं आहे या ना प्रिया?
आमच्या ज्येष्ठ नागरिकांनी हा सण साजरा करत मागच्या वर्षी केला होता, आज दुसरं वर्ष आहे. खूप पुन्हा गोविंदाने एवढा सुंदर त्यांनी केलेलं आहे आणि त्यात तुम्ही आल्याबद्दल फार मनापासून तुमचा आभार आहे.
धन्यवाद धन्यवाद. तर खऱ्या अर्थाने जर आपण बघत असाल आज तर हिंदू आपला जो सांस्कृतिक सण आहे तो जपले इथे जातो आहे. तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा आमच्यापर्यंत नक्कीच पोहोचू द्या. ज्येष्ठ नागरिक संघ जो आहे कुठेतरी सगळ्या तरुण पिढीसाठी एक प्रेरणा स्रोत या ठिकाणी बनत आहे. महिला जर बघत असाल आपण तर सगळे एकाच वेशभूषेमध्ये आज झळकताना आपल्याला दिसत आहेत. हो हो हो, नक्कीच दादा. तर ही आहे मोहन मधील साजरी होत असलेली आषाढी एकादशी.
सगळ्याच महिलांना दिसायचं आहे आज कॅमेऱ्यामध्ये, सगळेच दिसत आहेत आणि हा आनंद यांचा कमी होत नाहीये. आणि याच्यातल्या एकही जे आहेत आपल्याला ज्येष्ठ वाटत नाहीये, सगळ्या तरुण वाटतात खरं तर. आज दोन दोनच्या लाईन करा, दोन दोन.
दोन दोनच्या लाईनी लावा, दोन दोनच्या लाईनी लावा.
छान. तर हा चिमुकला विठ्ठल बघतोय. काय नाव तुझं?
स्मरण ओंकार मरबाली.
छान. तुझं नाव काय पिलू?
ज्ञानदा बासुरकर.
हो, तू रुक्माई आहेस आज आमची.
2 मिनिटं फक्त.
हो हो हो, चालेल.
वारीवाला एक लाईन मध्ये या.
बदलापूरचे आमदार किसनजी कथोरे जे आहेत ते सुद्धा इथे आलेले आहेत आणि स्वतः जे आहे वारकरी बनलेले आहेत आणि हा जो आषाढी एकादशीच्या दिंडीचा सोहळा आहे ते त्याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा आमच्यापर्यंत नक्कीच पोहोचू द्या. आपण खरंच विठुरायाचरणी अशीच प्रार्थना करूया की मोहन पालमधील सगळ्याच रहिवाशांना, बदलापूरमधील सगळ्याच रहिवाशांना नेहमी असंच हसत खेळत आणि आनंदी राहू दे. थांबलेत का? ज्येष्ठ नागरिक संघ यांच्यातर्फे खरं तर आज हा सुंदर असा दिंडी सोहळा या ठिकाणी करण्यात आलेला आहे, साजरा होतो आहे आणि त्याचा आनंद लुटताना आपल्याला इथे वारकरीच्या रूपामध्ये सगळे ज्येष्ठ नागरिक दिसत आहेत. ही आहे आपली संस्कृती जी मोहनपालमध्ये सुद्धा जपली जाते आहे. ज्येष्ठ जरी नागरिक असले तरी सुद्धा त्यांच्यामधला जो उत्साह आहे तो थांबेनासा झालाय, तो गगनात मावेनासा झालेला आहे.
प्रतिक्रिया घेऊ तोपर्यंत. मोठ्यांसह चिमुकले सुद्धा जे आहेत या पालखी सोहळ्याचा आनंद घेत आहेत. आज खऱ्या अर्थाने आपण पंढरीला आलेलो आहोत असं वाटतं आहे इथे आल्यावर. सगळं कामकाज विसरून आज ज्या इथल्या महिला आहेत त्या मग्न झालेल्या आहेत, विठुरायाच्या भक्तीमध्ये मग्न झालेल्या आहेत. घेऊ.